जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामी रचित श्री मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 136 ते 140 यांचा अर्थ समजून घेणार आहोत. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत आनंद पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना, भय मानसी सर्वथाही असेना. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, संपूर्ण ब्रह्मांड भयाने व्यापलेले आहे. प्रत्येक जीव कोणत्या ना कोणत्या भीतीत अडकलेला आहे. परंतु जे संत भयाच्या पलीकडे गेले आहेत ते त्या भयातही परम आनंद अनुभवतात. ज्यांना सर्वत्र एकत्व दिसते, द्वैत काहीही भासत नाही, त्यांच्या मनात कोणत्याही प्रकारचे भय उरत नाही. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परी जीव अज्ञान तैसेची ठेले. देहे बुद्धीने कर्म खोटे ढळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, संतांनी आणि ज्ञानी पुरुषांनी जीवनाचे श्रेष्ठ व परमसत्य स्पष्टपणे सांगून ठेवले आहे. तरीही सामान्य जीव अज्ञानातच अडकून राहतो. देहबुद्धीमुळे त्याला कर्माचे खरे स्वरूप समजत नाही आणि जुन्या सवयीमुळे निर्माण झालेले मीपण सुटत नाही, घट्ट पकडलेलेच राहते. भ्रमे नाडळे वित्त ते गुप्त जाले, जीवा जन्म दारिद्र्य ठाकोणी आले. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, भ्रमामुळे मनुष्याला योग्य धन सापडत नाही, ते लपूनच राहते. म्हणून जीवावर जन्मोजन्मीचे दारिद्र्य येऊन ठेपते. जोपर्यंत देहबुद्धीचा हट्ट सुटत नाही तोपर्यंत जुनी मी आणि माझे ही भावना नष्ट होत नाही. पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्य गाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जेव्हा पुढे पाहतो तेव्हा सर्व जग जणू अडथळ्यांनी भरलेले वाटते. अभागी माणसाला हे सुंदर विश्वही दगडासारखे निर्जीव भासते.
पुण्याचा अभाव असेल तर कधीही समाधान मिळत नाही आणि जुनी मीपणाची सवय सुटत नाही. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देई, गुणावेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, ज्याचे जे नशिबात नाही ते त्याला मिळत नाही. माणूस गुणदोषांच्या जाळ्यात अडकून देहात दुःख भोगतो. गुणांच्या पलीकडे जाणारी वृत्ती त्याला जमत नाही, कारण जुनी मीपणाची सवय सुटत नाही.
असे हे श्री मनाचे श्लोक आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवणारे आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मनाला शांतता देणारा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय प्रेरणादायी व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.